मंदा पाटणकर ही कोणी सेलिब्रिटी नव्हती, तरी पण पन्नास वर्षानंतरही मुंबईकर तिला विसरू शकले नाहीत. तुम्ही जर एखाद्या स्थानिक मुंबईकराला मंदा पाटणकरबद्दल विचारलं तर त्याला हळूहळू सर्व आठवायला लागेल. समोर एक फ्लॅशबॅक सुरू होईल. जोरात आवाज करत सुसाट जाणारी लोकल ट्रेन आणि त्यात शांतपणे बसलेली लोकं, कोणी खिडकीतून बघताना तर कोणी गप्पा मारत असताना, आणि असातच कानावर पडणारा किंचाळण्याचा आवाज. बऱ्याच लोकांनी घटना प्रत्यक्ष अनुभवली नसेल, पण त्यांना कोणीतरी याबद्दल सांगितलेलं असतं. त्यांनी कधीतरी कोणाच्या तरी तोंडून मंदा पाटणकर हे नाव ऐकलं असेल. असे खूप कमी लोक आहेत ज्यांनी मंदा पाटणकरविषयी ऐकलेलं नसेल. सगळ्या मुंबईत फेमस असलेलं मुंब्रा कळवा या स्टेशनवरून जाताना लोकलमध्ये एक बाई दिसते. कधी पांढरी साडी किंवा पांढरा चुडीदार घातलेली, कधी कधी दिसत नाही, पण कानावर किंचाळण्याचा आवाज येतो. एका क्षणासाठी कायम लक्षात राहणारा आवाज. आवाज कोणाचा असतो तर मंदा पाटणकराचा. त्यावेळी फेसबुक, व्हॉट्सअप किंवा इतर कुठलेही सोशल मीडिया किंवा न्यूज चॅनल असं काहीही नसताना चौपन्न ते पंचावन्न वर्षापूर्वी घडलेली घटना ही आजही मुंबईत चर्चेचा विषय आहे, ज्यावर रत्नाकर मतकरींसारख्या ज्येष्ठ लेखकाने कथा लिहिली आहे. ही घटना आजही कित्येक लोकांसाठी फक्त अफवा आहे, तर आजही काही लोक त्यांना प्रत्यक्ष अनुभव आल्याचे सांगतात. काय आहे या स्टोरीमधील सत्य ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, मी उमेश आणि आपण पाहत आहात आपलं लाडके यूट्यूब चॅनल marathi katta. तेरा सप्टेंबर एकोणीसशे एकोणसत्तरचा दिवस, वार शनिवार. दुपारच्या वेळी कल्याणवर सुटलेली चाळीस अप लोकल छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलवर येत होती. गर्दी जरा कमीच होती आणि त्यातही महिलाच्या फर्स्ट क्लास डब्यात तर निव्वळ शांतता होती. डब्यात एक बावीस वर्षाची तरुणी बसलेली. नुकतंच लग्न झालेलं. नवरा कस्टम अधिकारी होता. ती राहायला डोंबिवलीला होती, पण चर्चगेटच्या केसी कॉलेजमध्ये ती एम ए शिकत होती. डब्यात बसून ती शांतपणे पुस्तक वाचत होती. साधारणतः दुपारचे पावणे चार वाजता लोकल मुंब्रा स्टेशन सोडलं आणि तेवढ्यात मागच्या डब्यात बसलेल्या लोकांना एका महिलेच्या जोरात किंचाळण्याच्या, जीवाच्या आकांत करत ओरडण्याचा आवाज आला. त्यांनी काही करेपर्यंत कळवा स्टेशन आले. डब्यातल्या लोकांनी बाहेर उड्या मारल्या. फर्स्ट क्लास डब्याकडे धाव घेतली. त्यांनी पहिले दृश्य पाहिलं ते म्हणजे तीन माणसं डब्यातून उडी मारून पळून जात होते आणि दुसरे दृश्य पाहताच लोकांची थरकाप उडाली. सियाने ते दृश्य पाहताच आपले डोळे बंद करून घेतले. लोकलच्या डब्यात निवांत बसून पुस्तक वाचणारी मंदा पाटणकर आता रक्ताच्या आरोळीत निश्चित पडली होती. तिच्या अंगावर सगळीकडे जखमा होत्या. गळ्यातले दागिने कोणीतरी खेचून घेतल्याचे चिन्ह दिसत होते. जमलेल्या लोकांनी पोलिसांना बोलवलं. मुंबईच्या लोकलमध्ये दिवसाढवळ्या एका तरुणीचा निर्घृण खून झाला ही बातमी सगळीकडे वाऱ्यासारखी पसरली.
पोलिसांचा दबाव वाढला. आरोपींना शोधण्याचे काम खूप अवघड होतं, कारण त्यावेळी सी सी टी व्ही कॅमेरेसुद्धा नव्हते आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आरोपींनी काही पुरावे ठेवले नव्हते. पोलिसांनी कल्याण ते कळवा सगळे स्टेशने पालथी घातली. सगळ्या मुंबईत पोलिसांच्या तुकड्या पोहोचल्या, पण काही केले क्लू सापडत नव्हता. मुंबईचे वातावरण हे पूर्णपणे बदलून गेले होते. ठिकठिकाणी महिलांनी सभा घेतल्या. दिवसाच्या कुठल्याही वेळेत लोकलचे महिलांचे डबे ओस पडू लागले आणि महिला पुरुषाच्या डब्यातून प्रवास करू लागल्या. लोकल आणखी सुरक्षित करा, पोलिसांवर कारवाई करा अशा मागण्या होऊ लागल्या आणि तेवढ्यात पोलिसांच्या हाती लागले दोन हातरुमाल, ज्यावर होते रक्ताचे डाग. पण त्यावरून अपराधीला शोधणे खूप अवघड होते. आरोपीचे पायाचे ठसे आणि हातरुमाल हे आरोपी शोधायला पुरेसे नव्हते. लोकांच्या आक्रोशामुळे तपासाची जबाबदारी ही सी I डीकडे देण्यात आली आणि त्यावेळी पोलिसाच्या मदतीला धावले डॉग स्क्वॉडमधले राणे. या राणेला विशेष ट्रेनिंग देण्यात आली होती. त्या रुमालाच्या वासाच्या मदतीने राणे पोलिसांना घेऊन आले कळवा स्टेशनपासून साधारणतः पंधरा किलोमीटर अंतरावर. अनंत म्हात्रे आणि विष्णू सखाराम अंगणात शांतपणे झोपले होते. राणी जशी त्यांच्याजवळ पोहोचली तसेच पोलिसांनी त्यांना पकडलं. नामदेव भगत या तिसऱ्या आरोपीला रेल्वेतून पकडण्यात आले. या तिघा आरोपींना पकडल्यानंतर समोर आला तो म्हणजे मंदा पाटणकराच्या खुनाचा संपूर्ण घटनाक्रम. याची माहिती आपल्याला मिळते ती ज्येष्ठ पत्रकार आणि लेखक धवल कुलकर्णी यांनी लिहिलेल्या एका ट्विटर थ्रेडमध्ये. धवल कुलकर्णी यांच्या लेखानुसार असे झाले की म्हात्रे, सखाराम आणि भगत हे एक नंबरचे पक्के चोर आणि अस्सल गुन्हेगार. पैशासाठी ते रेल्वे चोऱ्या करायचे आणि त्यासाठी ते कोणाच्याही खून करायला मागे पुढे बघायचे नाही. तेरा डिसेंबरच्या दिवशी त्याने अशी चोरी करण्याचा निर्णय घेतला. कल्याणवरून सी एम टीला जाणाऱ्या लोकलच्या फर्स्ट क्लासच्या लेडीज डब्यामध्ये चढले. त्या डब्यामध्ये शांतपणे पुस्तक वाचत असलेली मंदा पाटणकर त्यांना दिसली. डब्यात तिच्याशिवाय दुसरे कोणीच नव्हते आणि याचाच फायदा घेत आपण आलो हे कळून देण्यासाठी तिघांनी आपल्या पायातला चपला काढल्या. मंदा पाटणकरला काही कळण्याच्या आत तिच्याजवळ जाऊन एकाने तिचे तोंड दाबले, दुसऱ्याने हात पकडले आणि म्हात्रेने तिच्या अंगात चाकू खुपसला. मंदा पाटणकर खाली पडल्या. तिच्या अंगातलं म्हणजे तिच्या गळ्यातलं मंगळसूत्र आणि सोन्याची साखळी खेचून घेतली. अंगावर जखमा केल्या आणि पुढच्या स्टेशन आल्यावर लोकलमधून उडी मारत हे तिघे पसार झाले. काही क्षणापूर्वी शांतपणे पुस्तक वाचणारी मंदा पाटणकर आता रक्ताच्या आरोळीत शांत पडली होती. हे सगळं घडलं फक्त एका स्टेशनच्या अंतरावर. या तिघा आरोपीने पोलिसांकडे गुन्ह्याची कबुली दिली. त्यांचा चौथा साथीदारही सापडला. पोलिसांनी गुन्हा सापडलेले चाकू आणि मंदाचे दागिनेही जप्त केले.
कळव्याला उतरून या आरोपीने रेती बंदर गाठले, मग तिकडून बोटीने दिव्याला पोहोचले. खरं सांगायचं झालं तर या चारही आरोपीपर्यंत पोहोचता येईल, त्यांची माहिती मिळेल असा कुठलाही पुरावा पोलिसांना मिळाला नव्हता. पण डॉग स्क्वॉडमधील राणीमुळे हा गुन्हा उलगडला. मंदा पाटणकरच्या निर्घृणपणे हत्या करणारे आरोपी पोलिसांच्या ताब्यात होते. मंदा पाटणकरचा खून हे चोरीच्या उद्देशाने झाला हे पोलिसांच्या तपासात स्पष्ट झाले, परंतु तोपर्यंत खूप अफवा उडाल्या होत्या. काहीचे म्हणणे होते की मंदा पाटणकरचा खून हा प्रेम प्रकरणातून झाला होता आणि यामागचे कारण तसेच होते, कारण मंदा पाटणकर यांचा जेव्हा खून झाला त्यावेळी तिच्याकडे काही प्रेमपत्र सापडले होते, पण ती प्रेमपत्र तिच्या एका नातेवाईकने तिच्याकडे पोस्टात टाकण्यासाठी दिली होती असा खुलासा नंतर झाले. तसेच काही लोकांचे असेही म्हणणे होते की मंदाला एक लाखाची लॉटरी लागलेली आणि ते तिकीट तिच्याकडून मिळवण्यासाठी तिचा खून झाला. मंदा पाटणकरला योग्य तो न्याय मिळणे, लोकलमध्ये महिलांचा प्रवास आणखी सुरक्षित होणे हे जास्त महत्त्वाचे होतं. यासारखी घटना परत घडू नये यासाठी योग्य ती उपाययोजना करणे पण खूप महत्त्वाचे होते. पण सर्वात दुर्दैवाची गोष्ट म्हणजे आजही मंदा पाटणकरचे भूत लोकांना दिसतात. काही लोक याला अफवा सांगतात तर काही लोक आम्ही स्वतः अनुभवल्याचे सांगतात. स्टेशनवरून जाताना लोकलमधून ओरडण्याचे आवाज येतात. पांढरी साडी घातलेली एक बाई दिसते, ती थेट तुमच्या डोळ्यात बघते. मित्रांनो, तुम्हाला कधी दिसले का मंदा पाटणकर? आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.